नरखेड शहरातील अण्णाभाऊ साठे समाज भवन तसेच लुंबिनी बुद्धविहारामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांना अभिवादन करीत आदरांजली अर्पण करण्यात आली. अण्णाभाऊ साठे समाज भवन येथे सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात आले. त्यावेळी त्यांनी केलेल्या महान कार्याची आठवण करून देत त्यांच्या नावाने जयघोष करण्यात आला. त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त दोन मिनिट मौन धारण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी आनंद भवन विकास समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्य तसेच अण्णाभाऊ साठे विकास भवन समितीचे सर्व सदस्य आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच लुंबिनी बुद्धविहार येथे सुद्धा आनंद भवन विकास समितीतर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना अभिवादन करीत आदरांजली अर्पण करण्यात आली.